आज म्हसवड नगर परिषदेसमोर धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी आमचे बांधव गणेश केसकर, विरकर आणि अजून एक बांधव असे 3 बांधव या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे, परंतु येथील स्थानिक प्रशासन असेल आणि राज्य सरकार असेल यांना एकच इशारा देण्याचं काम मी पण या ठिकाणी आज करते. कालही या ठिकाणी इशारा मेळाव्यातून यांनी सरकारला इशारा देण्याचं काम केलेलं आहे. जर धनगर आरक्षण अंमलबजावणी ST प्रमाणपत्र देण्याची जे अंमलबजावणी राज्य सरकारने केली नाही तर येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा धनगर समाजांचं मत सरकारने गृहीत धरू नये. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन जो धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की धनगर आरक्षण अंमलबजावणी ST प्रमाणपत्र देण्यासंदर्भात, तर ते त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, अन्यथा येणाऱ्या काळात धनगर समाज त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं म्हणजे आज या ठिकाणी 10वा दिवस उपोषणाचा असतानाही प्रशासन किंवा आरोग्य विभाग म्हणावं असं दखल न घेतल्यामुळं आज आमच्या बांधवांनी या ठिकाणी वैद्यकीय सेवा देखील नाकारलेली आहे आणि त्यांच्या आरोग्यास जर काही हानी झाली तर माझ्यासारखी भगिनी आणि आमचे सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी त्यांना इशारा देऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
जय मल्हार बांधवांनो, आज उपोषणाचा 10वा दिवस असताना देखील प्रशासनानं पूर्णतः आपल्याकडे दुर्लक्ष केले. या राज्यकर्त्यांनी 75 वर्ष दुर्लक्ष केलं, त्याबरोबरच यांच्या हाताशी असणारी प्रशासकीय यंत्रणा ही सुद्धा आपल्याला आपल्या सोयीसाठी असणारी यंत्रणा आपल्याकडं दुर्लक्ष करत आहे. तर काल दिलेल्या इशारा मेळाव्यानुसार माझ्या समाज बांधवांनी या इशाऱ्यावरती आपण एकमुखानं एक विचारानं आपण घेतलेले निर्णय तडीस न्यावे आणि आम्हाला उपोषणापासून आणि केलेल्या निर्धारापासून मुक्त करावे. जय मल्हार.
सर्वांना जय मल्हार. आज या आमरण उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि 10 दिवस झालं कोणीही या आमरण उपोषणाची दखलंदाजी घेत नाही. ना कुठला आमदार घेतोय, ना कुठला खासदार घेतोय, ना कुठला प्रशासकीय अधिकारी घेतोय. 10 दिवस झालो आम्ही येड्यासारखे इथं बसलेलो आहोत. आम्हाला आमचा जीव प्यारा नाही का? आणि आज सकाळी तर आम्ही वैद्यकीय सेवाही नाकारलेली आहे. इथून पुढं आम्ही कोणतेही प्रशासकीय जी काय आमची चेकअप होतं तो चेकअप इथून पुढं आम्ही करून घेणार नाही. आम्ही सकाळीच ती वैद्यकीय सेवा नाकारली आहे आणि जर आज किंवा उद्यापर्यंत काही ॲक्शन जर घेतली नाही तर उद्यापासून आम्ही पाणी त्याग करणार आहोत.
मग जे काय आमच्या जीवाची जी काय हानी होईल किंवा आमचे पूर्णपणे जबाबदारी प्रशासनाची आणि शासनाची असेल. धनगर समाजाचा हा 70 वर्षाचा लढा आहे. तुम्ही फक्त आश्वासनं देता, कुठलाही ठोस पर्याय किंवा निर्णय त्याच्यामध्ये घेत नाही आणि म्हणून आम्ही या आमरण उपोषण चालू केलंय. परंतु तुम्ही त्याला सिरियसली घेत नाही, तर आता आम्ही इथं मरायला तयार झालेलो आहोत. याची पूर्णपणे जबाबदारी जर आम्हाला काय झालं तर तुमची असेल. धन्यवाद.